भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारच्या कामगिरीचे कौतुक करताना शेतकरी, लाडली बहीण आणि युवकांसाठी महत्त्वाच्या योजनांवर भर दिला आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय घेतले आहेत, जे त्यांच्या आर्थिक स्थितीत मोठे परिवर्तन घडवतील. संजय पुराम यांनी महायुती सरकारच्या तीन प्रमुख निर्णयांवर प्रकाश टाकला. शेतकऱ्यांना वीजबिल माफ करून दिलासा देण्यात आला आहे, ज्यामुळे त्यांचे आर्थिक ओझे हलके झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 12,000 रुपये जमा करण्यात आले, ज्याचा शेतकऱ्यांना थेट लाभ झाला आहे. लाडली बहिणींच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी क्रांतिकारी पाऊल आहे. महायुती सरकारने केवळ आर्थिक मदतच केली नाही, तर महिलांच्या सुरक्षेसाठी नवीन कायदा तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. संजय पुराम यांनी मागील निवडणुकीतील पराभवातून शिकून मतदारसंघातील तीन प्रमुख मुद्द्यांवर प्रखरतेने काम करण्याचे आश्वासन दिले. धासगड पर्यटन विकास या नैसर्गिक स्थळाचा विकास करून ते पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनवण्याची योजना आहे. हाजरा फॉल परिसरात पायाभूत सुविधा उभारून त्याला अधिक प्रसिद्ध करणे हे उद्दिष्ट आहे. कचरागड आदिवासी देवस्थान या पवित्र स्थळांचा सांस्कृतिक आणि धार्मिकदृष्ट्या विकास करण्यात येईल. संजय पुराम म्हणाले, 2018-19 मध्ये मी आमदार म्हणून प्रामाणिकपणे काम केले. दुर्दैवाने 2019 मध्ये निसटता पराभव झाला. मात्र त्यानंतरही मी या मतदारसंघात सातत्याने काम केले आहे. मी प्रत्येक मतदाराला विनंती करतो की महायुतीच्या कमळ चिन्हावर मतदान करून मला पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. माझ्या प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास ठेवा. यावेळेस आम्ही 2019च्या चुका टाळून मोठ्या बहुमताने विजयी मिळवू.
भाऊ, काय सांगाल, आता निवडणुकीला मतदानाला काहीच दिवस बाकी आहे आणि महायुतीने खूप सारे मुद्दे तुमचे आहे जनकल्याणाचे, पण यापैकी तुम्ही प्राथमिक तीन मुद्दे असे कोणते घेताय का या मतदानात ते इफेक्ट करतील?
जनता महायुतीने केलेले जे महत्त्वपूर्ण काम आहे, ज्यापैकी शेतकऱ्यांना एजी पंपाचा पूर्ण वीजबिल माफ, ते शेतकऱ्यांना आज दिलासा मिळालेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी आपल्या बाजूला राहील.
आपल्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12,000 पाठवलेले आहे. तो एक शेतकऱ्यांना दिलासा देणारा विषय आहे. आणि लाडली बहिणींच्या खात्यावर महायुतीच्या सरकारनं 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला देत आहे. त्यामुळे या तीनही गोष्टी सर्वसामान्य लोकांच्या जीवनावश्यक जीवनामध्ये खूप परिवर्तन होणार आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण शेतकरी वर्ग, लाडली बहिणा, युवक मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीला मतदान करणार आहे. विशेष म्हणजे मी लाडली बहिणांना जो आज आपण 1,500 रुपये त्यांच्या खात्यावर पाठवतो आहे, येणाऱ्या काळात लाडली बहिणांना सुरक्षाच्या दृष्टिकोनातून विशेष कायद्याची आपण अंमलबजावणी करणार आहोत. त्यांच्यासाठी नवीन कायदा तयार करणार आहोत. ज्याप्रमाणे आम्ही लाडली बहिणांना मदत करतो त्याप्रमाणे त्यांच्या सुरक्षेतही आपण वाढ करणार आहे.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.